श्रावण मासानिमित्त ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांनी स्थापन केलेल्या 68 लिंगांचे दर्शन घेण्यासाठी रविवारी पदयात्रेचे आयोजन 68 लिंग भक्त मंडळ आणि वीरशैव व्हिजन यांच्या वतीने करण्यात आले होते. ही पदयात्रा शिवानुभव मंगल कार्यालय या ठिकाणी आल्यानंतर 68 लिंग पदयात्रेतील पायी जाणाऱ्या एकूण 500 भक्तांना आस्था सामाजिक संस्था आणि दीपक निकाळजे सामाजिक संघटनेतर्फे फराळाचे वाटप करण्यात आले. यावेळी आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, समाजसेवक बसवराज सावळगी, सचिव शिवानंद सावळगी, सल्लागार हर्षल कोठारी, उपाध्यक्ष चंद्रकांत शहा, सहसचिव सिद्धू बेऊर, योगेश कुंदूर, अनिल जमके, डॉक्टर महावीर शास्त्री, सोमनाथ कोळेकर, प्रसिद्धी प्रमुख सुहास छंचुरे, पिंटू कस्तुरे, विनायक घंटे यांची उपस्थिती होती. आस्था सामाजिक संस्थेच्या वतीने एकूण 500 भक्तांना साबुदाणा, केळी, वेफर्स, शाबू चिवडा, शेंगा लाडू, दही चटणी, चहा पाण्याची बॉटल याचा समावेश होता. भक्तांनी प्रसादाचा आस्वाद घेतला. आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी यांनी आपल्या भाषणात सांगितले, गेल्या 5 वर्षांपासून हा उपक्रम राबवत आहे. सामाजिक जाणीवेतून समाजाचे रूढ फेडण्यासाठी सामाजिक बांधिलकी जोपासत विविध सामाजिक उपक्रम राबवत असतो. कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य श्रीशैल बनशेट्टी, माजी महापौर शोभाताई बनशेट्टी यांनी मंगल कार्यालय देऊन केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वेदांत तालिकोटी, सूरज छंचुरे, उदय छंचुरे, प्रमोद छंचुरे, महेश नागणसिवे, प्रथमेश गावडे यांनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.